कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील मौजे सोनिवली येथील चायलेट्स एव्हिन्यू इमारतीच्या बांधकाम व्यावसायिकाने सदनिका खरेदी करणाऱ्या अनेक नागरिकांची फसवणूक केली असल्याचा प्रकार समोर आला आहे. या इमारतीमध्ये अनेक नागरिकांनी सन दोन हजार सोळामध्ये सदनिका खरेदी करून सर्व सदनिकांचा ताबा सन दोन हजार अठरापर्यंत देण्याचा करार बांधकाम व्यावसायिक आणि सदनिकाधारक यांच्यामध्ये झाला होता. परंतु सन दोन हजार पंचवीसपर्यंत सदनिकेचा ताबा मिळत नसल्याने बांधकाम व्यावसायिकाने आपली फसवणूक केली असल्याचे लक्षात येताच सदनिकाधारक यांनी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनवणे यांची भेट घेऊन या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली होती.
विषय असा आहे की या ठिकाणी चायलेस अव्हेन्यूमध्ये दोन हजार सोळाला आम्ही बुकिंग केलं होतं. तर त्यावेळेस बुकिंग केल्यानंतर जे ॲग्रीमेंट झालं होतं त्या ॲग्रीमेंट त्यांनी मार्च दोन हजार अठराला पोझिशन देणार असं ठरलं होतं, ते लिखित आहे सगळं. त्याच्यानंतर काय झालं की त्यांनी जे जे म्हणजे जे म्हणतात नकाशा होता, म नकाशाप्रमाणे त्यांनी काय बांधकाम केलेलं नाही असं. हां, तर त्याप्रमाणे त्याच्यानंतर ते मग नगर परिषदेचं लक्षात आलं आहे की यांनी थोडंसं म्हणजे नकाशाप्रमाणे बांधलं नाही, तर ते त्यांना तो अधिकार आहे. त्यांनी त्यांनी नोटीस पाठवली की तुम्ही नकाशाप्रमाणे बांधलेलं नाहीत तर तुम्ही तो थांबवा म्हणून. तरी त्यांनी त्या काळामध्ये लोकांकडून बुकिंग चालू, पैसे चालू, सगळं होतं, बांधकाम थांबलेलं असताना सुद्धा. नंतर मग आमच्या लक्षात आलं की असं झालं म्हणून आम्ही मग जागृत केली लोकांना की बा असं झालं आहे, काय मिटिंग वगैरे घेतल्या आहे ते. मग त्यांनी सांगितलं नाही आम्ही रिवाज प्लॅन बनवला आहे, असं बनवला, तसं बनवला, रिवाज प्लॅनला कोणाच्या सह्या नाहीत, काय नाहीत. मग जे लोक एक चार पाच लोक आम्ही होतो, जे मुरकुटे साहेब असतील, मकवाना साहेब असतील, की आम्ही सत्याच्या बा बाजून लढत होतो, सत्यासाठी लढत होतो, सर्वांसाठी लढत होतो. तर तो नेहमी आमच्यावरती क्लेम करायचा की हे येऊन धिंगाणा करतात, काचा फोडतात, आम्ही आमचं कधी येणं बी नाही इकडे, तरी असं त्यांनी हे केलेलं आहे. तर त्याच्यानंतर ते त्यांनी मिटवलं कसं तरी, काय मिटवलं तसं. नंतर परत बांधकाम चालू झालं. आम्ही त्याला पैसे वेळेवर मागत होतो, पैसे देत नव्हता. आमच्यावरती तो आरोप करत राहायचा, नेहमी आरोप करायचा, तुम्ही हे केलं, ते केली, गुंडगिरी केली, हे तोड
कोणत्या वर्षी तुम्ही घर घेतलं होतं आणि
दोन हजार सोळाला आम्ही बुकिंग केली होती. मी माझं अग्रीमेंट आहे डिसेंबर दोन हजार सोळाला आणि मार्च दोन हजार अठराला त्यांना पैसे देणार होता. अजून त्यांनी पैसे दिले नाही आहे. अजूनही मी नगर परिषदेमध्ये मी स्वतः जाऊन चौकशी केलेली आहे, टाऊन प्लॅनरला भेटलेलो आहे माझा मित्र आणि मी, त्यांनी सांगितलं की अजून तरी आपल्याकडे ओ सी आणि सी सीसाठी अर्ज केलेला नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही कसं सांगणार की ओ सी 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 वगैरे म्हणजे आणि असं हे कोर्टामध्ये सांगतोय की आम्ही ऑनलाईन ओ सी सी केली, ठाण्यापासून तर बदलापूरपर्यंत कुणालाही ओ सी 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 दे मिळत नाही, असा हा खोटे खोटे आरोप करतो आणि हे करतो.
हं.
आता मी कंझ्युमर कोर्टात आहे, रेरामध्ये सुद्धा गेलो होतो, रेरामध्ये सुद्धा आम्ही केस जिंकली. लोकांना सांगतो की नाही हे हारले वगैरे, खोटे खोटे नेरेटिव्ह पसरायची सवय असू द्या, काय हरकत नाही. तर आता आम्ही
आता सध्या म्हणणं काय, पोझिशन देत का नाही आहे?
पोझिशन देत नाही, एक्स्ट्रा पैसे ज्यावेळेस ॲग्रीमेंटमध्ये पंधरा हजार मीटरचे त्यांनी एक्स्ट्रा घेतले होते, म्हणजे टोटल इन्क्लूजमध्ये एवढ्या एवढ्या पैशामध्ये तुम्हाला मला सोळा हजार पाचशे काहीतरी माझे ॲग्रीमेंट कॉस्ट आहे त्याच्यामध्ये.
काय कारण काय सांगतायत?
आता हा डिले झाला तर तो पूर्ण त्याच्यामुळे झाला, त्याचा पार्टनरचे त्याचे भांडणं झालेले आहेत, त्याच्यामुळे तो डिले झालेला आहे त्यांच्या भांडणामध्ये. डिले झाल्यानंतर तो डिलेचे पैसे आमच्याकडून उकळतोय की एका मीटरचे पासष्ट हजार रुपये मागतो तो.
पासष्ट हजार मीटरचे.
मीटरचे
म्हणजे मला वाटतं कुठं अमेरिकन रशियन कुठून आणणारे काय ऑटोमॅटिक, आणि आणि ग्रिलचे वेगळे.
ग्रिलचे ऐंशी हजार,
मी त्यांना म्हटलं ग्रिल बसवायचं का नाही आम्ही ठरवूया. त्यांनी काय सांगितलं की गव्हर्नमेंटचा आम्हाला जी आर आहे की तुम्ही ग्रिल बसवा. मी म्हणलं माझा मित्र मुंबईमध्ये अठ्ठावीस माळ्यावर राहतो, त्यांनी ग्रिल नाही बसवलं, त्यांना का नाही जी आर एवढं उंच आहे ते. म्हणजे हे वरचे पैसे काढण्याची जी ही आहे. माझं फक्त एकच विनंती आहे की बिल्डरला माझी विनंती आहे की खरंच तुला लढणार असेल कायदेशीर लढ, समोर ये, समोर हा येत नाही आहे, समोर येतच नाही तो. आता आम्ही गेलो की लगेच तो पोलीस स्टेशनला कंप्लेंट देईल किंवा आता मला वाटतं कोणी त्यांचे कोण रिलेटिव्ह
बायका
महिला महिला
वरती आहे. हां, आता हे दोघा तिघावरती केस ती स्वतःहून करणारच आहे की माझं विनय बँकेला अमुक केला, हे नेहमी चाललेलंच असतं त्याचं. पण राऊत एकदा गेला होता त्यांना भेटायला, फक्त बहीण होती त्यांची, मी बहीण होती ना, बहीण होती यांच्याशी सुद्धा पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली की मा-, माझी इज्जती हात ठेवला माझ्या आय-, बायकोच्या याच्या त्याचं.
हा कॉल बहीण होती.
म्हणजे याला काहीच नाही आहे, सगळा बाजार मांडतो आणि गोरगरिबांना त्रास देतोय. लोक आज अक्षरशः रडतायत यासाठी.
तुमच्यावर दाखल केलं होतं, काय प्रकरण झालं होतं?
हां, माझ्यावरती. माझ्या प्रकरण म्हणजे कसा, मी कधी त्याला कॉल करायचो, साईटवर यायचो, साईटवर तर कधी मिळतच नसायचा आणि प्रत्येक वेळी कॉल केल्यानंतर तो पैसे एक्स्ट्रा मागायचा. आणि माझे आत्तापर्यंत कमीत कमी ना नाईन्टी नाईन्टी एट पर्सेंट पैसे गेलेले आहेत, तरी तो मला खोटा बोलायचा, तुमचे पैसे इतके आलेलेच नाही आहेत. माझ्याकडे सर्व पैसे दिलेले, सर्व पुरावे आहेत. त्याच्यानंतर कॉल रिसीव्ह केल्यानंतर मी माझी बहीण त्याच्या घरी गेलो विचारलं, त्यावेळेस तो व्यवस्थित बोलायला, ठीक आहे तुम्ही साईटवर या. आणि नंतर दोन दिवसांनी त्यांनी खोटी केस टाकलेली, खंडणी कोर्टची तीनशे चोपन्नची, हा दाखल केलेली माझ्यावर त्यांनी.
दाखल झाले होते का पोलीस? कुठून घर घेतलेलं आहे काय, म्हणजे शहराच्या बाहेरून आहेत
सर्वजण भाड्यानेच राहतात
सर्व आता
की काय?
बाहेर, आम्ही इथलेच आहेत स्थानिक.
सर्वजण स्थानिक आहेत, काही बाहेरचे पण आहेत. आता आम्ही सध्या भाड्यावरती राहतो, प्रत्येकजण सहा सहा हजार भाडं भरतो आहे.
आठ आठ
आठ बरेच आठ वर्ष झाले, कोणी सहा वर्ष झाले, आता भाडं भरतो आहे. भाड्याचं पण आमच्याकडे टेन्शन आहे. परत आम्ही याच्या घराचं घराचं पण आम्हाला हप्ता भरावा लागतो.
घर चालवायला मुलांचं.
सगळ्यांनी कोणाकडे एवढा पैशावाला नाही की डायरेक्ट कॅशमध्ये दिलेलं, सगळ्यांनी लोन काढून लोन काढून त्याला पैसे दिलेले आहेत.
हं.
आणि त्याचे आता आर्थिक बोजा पण आमच्यावरती वाढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हा आम्हाला एवढं टेन्शन देते की आता आमचं सगळ्याचं मानसिक, तुम्ही बघायला गेलं तर मानसिक पूर्ण खच्चीकरण झालेलं आहे. आता काय करायचं, कोर्टाच्या पायऱ्या पण झिजून आम्हाला कंटाळा आलेला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही हा मार्ग अवलंबला आहे.
हजार सोळाला आम्ही घर घेतलेलं आणि दागिने वगैरे सगळं मोडून त्याला पैसे दिलेले आम्ही जेव्हा रूम बुकिंग वगैरे केलेला. परत लोन चालू आहे आमचं, अजून पण लोन आमचं बाकी आहे फेडायचं. परत आम्ही रेंटवर राहतो, रेंटचं भाडं जातं एक पाच सहा हजार रुपये भाडं आहे. हा माझा मुलगा एक वर्षाचा होता तेव्हा मी रूम बुक केला, आज माझा मुलगा हा नऊ वर्षाचा झाला आहे, अजून पण घर मिळत नाहीये. हा, आणि त्याच्याकडे आम्ही किती वेळा आलो घर आमचं पझेशन दे म्हणून, तुझं काय असेल तुझे पैसे ते ते तू घे जे आहे राहिलेले बॅलन्स अमाऊंट, तरी पण तो ते रूम द्यायला तयार नाही. तो बोलतो मला एक्स्ट्रा चार्जेस द्या. आणि व्हॉट्सअप कॉलिंग करतो, कॉल करत नाही कारण की रेकॉर्डिंग होईल फोनची म्हणून तो व्हॉट्सअप कॉल करतो.
आणि आम्हाला सांगतो ह्या ह्या पेपरवर सह्या करा, त्या पेपरवर सह्या करा, मग मी तुम्हाला पजेशन देतो.
जास्त पैसे कसले मागतात?
जास्त जास्त पैसे म्हणजे तो एक्स्ट्रा हे ग्रिल, परत मीटर वगैरे ह्याचे एक्स्ट्रा एक्स्ट्रा चार्जेस लावून त्याचे पैसे तो मागतोय.
नाही, ॲक्च्युली काय आहे, दोन हजार सोळाला आमचं ॲग्रीमेंट झालेलं. त्या ॲग्रीमेंटनुसार आम्ही त्याला सांगितलं की आता आमचे एवढे दिलेले आहेत, आम्ही एवढे देतो. आता माझे फक्त बॅलन्स आहे एक लाख नव्वद हजार पण आणि दोन हजार सोळाचं पोझिशन घेतलेलं आम्ही आणि ॲग्रीमेंट आहे आणि दोन हजार अठरा मार्चला पोझिशन होतं. तर आमचं ठरल्याप्रमाणे त्याला जी रक्कम द्यायची होती, आता माझे एक लाख नव्वद हजार आहे, तर तो सर आठ लाख रुपये मागतोय आणि बोलतोय की मी आता दोन हजार चोवीसप्रमाणे रेट रेट घेणार. तर मी म्हटलं दोन हजार चोवीसप्रमाणे का घेतोय तू? आमचं पोझिशन दोन हजार अठरामध्ये देणार होतं, दोन हजार चोवीसपर्यंत तू डिले केलेलं आहे, आम्ही डिले केलेलं नाही. आमचे पैसे बँकेकडनं टाईम टू टाईम ज्याप्रमाणे तो प्रत्येक महिन्याला डिमांड लेटर द्यायचा, त्या त्या डिमांड लेटरला आम्ही त्याला पैसे पुरवलेले आहेत. नंतर आम्हाला कळालं की याने स्टॉप केलेलं आहे वर्क, याला वर्क नोटीसची स्टॉप वर्क नोटीस मिळालेली आहे, कारण याने काही इलिगल कामं केलेले आहे, जे त्याने पुढे नऊ मीटर जागा सोडली पाहिजे नऊ मा माळ्याच्या बिल्डिंगला आणि पाठीमागे नऊ मीटरची जागा सोडली पाहिजे नऊ माळ्याच्या बिल्डिंगला. तर ह्याने काय केलं, पुढे लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी बारा मीटर पुढे सोडली आणि फक्त सहा मीटर पाठीमागे सोडली. तर त्याला महानगरपालिकाकडनं नोटीस मिळालेली की तू पाठीमागे फक्त सहा माळ्याच बांधू शकतो आणि पुढे तू बारा माळ्या बांधू शकतो. पण याने तसं न करता पुढे पण नऊ माळ्या बांधले आणि पाठीमागे पण नऊ माळ्या बांधले. त्याला गौर याच्या के बी एम सीमधून दोन रूम बंद करायचा आदेश आलेला आहे, चार रूम, तरी पण ते त्याने बंद पण केलेले नाही आहेत. आणि काही लोकांचे फ्लॅट पण चोरीला गेलेले आहेत. तो माणूस पण इथे आहे, इथे अवे अवेलेबल आहे.
माझा फ्लॅट चोरीला गेलाय, फ्लॅट चोरीला गेलाय.
तर आता माझ्याकडे एक लाख नव्वद रुपये बाकी, नव्वद हजार बाकी आहे, तर तो आठ लाख रुपये कसले मागतोय आणि आम्हाला सांगतोय.
असं पण काही घटना घडलेल्या आहेत की तुमचे फ्लॅट्स आहेत आणि ते भाड्यात भाडेतत्वावर देण्यात आलेले आहेत. नेमकं कोणाचं
हो, दिलेला आहे, दिलाय यांचं
हो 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 इकडे
दिलेले आहेत, पण ह्यांचं दिलेलं हे आम्हाला कन्फर्म आहे.
हे आत्ता तुम्हाला आम्ही प्रूफ करून दाखवू शकतो की यांचं जे रूम आहे हे स्वतःचं ॲग्रीमेंट आहे, पण त्यांचं रूम भाड्याने.
यांचं कन्फर्म आहे. आता आम्ही वरती गेल्यावर आम्हाला माहिती नव्हतं.
भाड्याने दिलेला आहे त्यांनी. आणि मी तसं पोलीस स्टेशनला बी म्हटलं कसं की डायरेक्ट जाऊन आपण कोणाची चौकशी केली तर हा आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतो, म्हणून मी पोलीस स्टेशनला बी एक तसा अर्ज दिलेला आहे की माझ्या घरामध्ये त्यांनी भाडोत्री ठेवलेलं आहे, उद्या जर काय झालं, ही ही व्यक्ती अशी आहे की कुठेही काय कसे फिरवेल, उद्या सांगेल याच व्यक्तीने ठेवलेलं आहे, उद्या काय झालं तर त्याला जिम्मेदार आहे म्हणून तसं मी अर्ज दिलेला आहे. त्याच्यानंतर लोकसभेचे विधानसभेचे ही आले होते, त्याच्यामुळं त्यांना वेळ मिळाला नाही. ते त्यांनी मला सांगितले की आपण काय आहे ते बघूया म्हणून. आणि माझ्या मित्रांनी त्यांना फोन केला होता, मित्रांनी फोन केला मित्रांनी फोन केला होता तर मित्राला काय सांगतो की पन्नास वर्ष आमची केस चालेल बोलतो, पन्नास वर्षे.
ते इथे क- काम
आणि शिव आणि यांना बोलल्याप्रमाणेच तांदळाला तर मी घर देणारच नाही आहे, मी बी चॅलेंज देतो, मी घर घेतल्याशिवाय राहणारच नाही आहे.
किती पैसे दिले आतापर्यंत?
मी माझे साडेतेरा लाख रुपये गेलेले आहेत.
सदर प्रकाराची गंभीर दखल घेत अविनाश सोनवणे यांनी ही बाब बदलापूर पश्चिम पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर बांधकाम व्यावसायिकाने पुढील तीस दिवसात सर्व सदनिकाधारकांना ताबा देणार असल्याचे कबूल केले. यावेळी एका सदनिका धारकाला सदनिकेचा ताबा देखील दिला असून सन दोन हजार अठरापासून सदनिकेच्या प्रतीक्षेत असलेल्या सदनिकाधारकांना दिलासा मिळाला असल्याने सदनिकाधारकांनी सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनवणे यांचे विशेष आभार व्यक्त केले आहेत. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.